अमरधाम स्मशानभूमीमध्ये पाणी शिरल्याने अंत्यविधीची व्यवस्था कुपवाडला करण्यात आलेली आहे. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या प्रदेश महामंत्री ॲडव्होकेट स्वातीताई शिंदे यांनी महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांसह पाण्याची पाणी पातळी वाढली असता सांगलीतील अमरधाममध्ये जाऊन पाहणी केली. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांशी चर्चा केली. पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाल्याने पाणी वाढून ते अमरधाममध्ये आल्याने अंत्यविधीसाठी लोकांना येणे कठीण झालेले आहे. या परिस्थितीत लोकांना याची माहिती व्हावी आणि अंत्यविधी करीत असताना कोणत्याही अडचणी येऊ नयेत या कारणासाठी भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी अमरधाम येथे भेट देऊन पाहणी केली असता असे लक्षात आले की आत्ताच अमरधाममधील लाकडाची जी व्यवस्था होती ती कुपवाडला हलवण्यात आलेली आहे. कर्मचाऱ्यांना देखील कुपवाडला पाठवण्यात आलेले आहे. त्याचबरोबर येथे लागणारा पास त्याच ठिकाणी देण्यात येणार आहे. या ठिकाणी येणाऱ्या लोकांना याबाबत कल्पना असावी याकरिता इथे कर्मचारी उपलब्ध असावेत. पर्यायी ठिकाणी केलेल्या व्यवस्थेमध्ये कोणत्याही प्रकारची दिरंगाई नसावी याची चर्चा आपले आरोग्य अधिकारी डॉक्टर ताटे यांच्याशी करण्यात आली. त्याचबरोबर गेले वर्षभर महापालिकेचे प्रशासनात असताना या ठिकाणी लाखो रुपये खर्च करून बनवलेली गॅस दाहिनी बंद असल्यामुळे लोकांना गैरसोय होत झालेली आहे. पुराचे पाणी आलेले असता या गॅस दाहिनीचा उपयोग करता आला असता, परंतु ही गॅस दाहिनी सध्या बंद आहे. येणाऱ्या काळामध्ये संबंधित कंपनीशी संपर्क साधून तातडीनं सुरू करावी. नागरिकांना कोणत्याही प्रकारची अडचणी आल्यास भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना फोन करावा, संपर्क साधावा असे आवाहन ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी केले आहे. यावेळी महिला मोर्चा सांगली शहर जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, महिला मोर्चा सरचिटणीस उर्मिला बेलवलकर, मनीषा कुकडे, मनीषा सातपुते, स्मिता भाटकर, लीना सावर्डेकर, स्नेहल जगताप, शोभा राजमाने, अश्विनी तारळेकर, सीमा गवळी आदी भाजपा महिला मोर्चाच्या पदाधिकारी उपस्थित होत्या.
सांगलीमध्ये पावसाचं पाणी वाढत आहे आणि हे वाढत असताना आज आपण बघितलं की दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस या साली जेव्हा महापूर आला होता त्यावेळेला नागरिकांना अनेक प्रश्नाला, अनेक अडचणीला तोंड द्यावं लागलं होतं. आज या ठिकाणी असलेल्या अमरधाममध्ये आम्ही आलेलो आहोत. पाणी पूर्णपणे वाढलेलं आहे, आपण बघू शकताय. तर त्यामुळं इकडच्या आजपासून ज्या दहन दहनविधी असतात, अंत्यविधी असतात, तर त्या पूर्णपणे थांबवलेल्या आहेत. अमरधाम या ठिकाणी कोणीही स्वर्गवास झालं, वारलं तर या ठिकाणी त्याचा दहन होत, दहनविधी होतो. परंतु पावसामुळे लोकांच्या लोकांना अडचणी निर्माण होत आहेत. अशा वेळेला अनेक लोकप्रतिनिधींना लोकांकडून फोन येत आहेत. तर आज आम्ही या ठिकाणी येऊन परिस्थिती पाहिलेली आहे, इथल्या कर्मचाऱ्यांशी बोललेलो आहोत. तर इकडचं जे अमरधाम आहे ते तात्पुरतं कुपवाडमधील जुना बुधगाव रोडवरील असणाऱ्या स्मशानभूमीमध्ये, त्याचप्रमाणे स्वामीमळा येथील स्वामीमळा कुपवाड येथील स्मशानभूमीमध्ये केलेलं आहे. याची कल्पना देण्यासाठी मुद्दाम आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आत्ताच या ठिकाणी असलेली लाक लाकडं जी दहनासाठी लागतात ती सुद्धा त्या ठिकाणी पाठवले पाठवलेली आहेत.
सांग आपल्या सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या प्रशासनाला सांगू इच्छिते, जे काही पास असतात ते पास महापालिकेमध्ये न ठेवता त्याच ठिकाणी उपलब्ध करून द्यावेत. कोणत्याही प्रकारची अडीअडचण या अंत्यविधीमध्ये येता कामा नये. त्याचबरोबर या ठिकाणी असलेलं जे गॅस दाहिनी आहे ते गेली वर्षभर बंद आहे. आता एक वर्षापासून या ठिकाणी प्रशासन कार्य करत आहे, तर एक वर्ष झालं त्याची दुरुस्ती अद्याप झालेली नाही आहे. लाखो रुपये खर्च करून आपण जो जी दाह दाहिनी बसवलेली आहे गॅस दाहिनी, ती सुरू होणं अत्यंत गरजेचं आहे. आज या ठिकाणी पाणी येत असताना त्याचा उपयोग आपण करू शकलो असतो, परंतु येणाऱ्या काळात आपल्या महापालिकेच्या आयुक्त साहेबांनी याच्याकडे लक्ष देऊन तातडीनं त्या कंपनीला बोलवून गॅस दाहिनी चालू करावी. त्याचप्रमाणे आजच्या सांगलीकर नागरिकांना मी आव्हान करते की आपल्या परिसरात किंवा आपल्या भागामध्ये अशा काही घटना घडल्या, अंत्यविधीसाठी प्रॉब्लेम आले तर आमच्याशी संपर्क साधावा. त्याचबरोबर या ठिकाणी असलेलं लिंगायत समाजाचं जे स्मशानभूमी आहे, थोडे म्हणजे थोडा पाणी वाढलं तर त्या ठिकाणी सुद्धा पाणी येण्याची शक्यता आहे, तर त्याची पर्यायी व्यवस्था झाली पाहिजे. या बाबतीतून सर्वत्र फिरत असताना ही गोष्ट आम्हाला जाणवली आणि तमाम लोकांना मी सांगते की काही अडचणी असेल तर भारतीय जनता पार्टीच्या तमाम कार्यकर्त्यांशी आपण संपर्क साधावा.